मी काय बोलू तुम्हाला आवडणार नाही, पण मी बोलणार आहे. एवढी गरिबी, एवढा त्रास, एवढी अशी जिंदगीमध्ये मला प्रश्न हे नाही की एवढे लोकांनी आत्महत्या का केली, माझा प्रश्न आहे की अजून जास्त लोकांनी का नाही केली. असं दरिद्र, अशी वेदनामध्ये लोक जितात आणि कोणाला काय माहीतच नाही. सरकारमध्ये एअर कंडिशन रूम मध्ये बसलेला त्याला काय माहित मराठवाड्यामध्ये काय त्रास आहे. ते जेव्हा हमीभाव करतो त्याला कल्पना पण आहे की खरा खर्च काय आहे. त्याला हे पण नाही माहित की आपले एवढ्या मराठवाड्यामध्ये फिरून जावा, एक पण शेतकरीला हमीभाव भेटत नाही. एक तो हमीभाव पण खोटा आहे, खूप कमी आहे आणि हमीभाव भेटत पण नाही.
नाही. दिवसाला पण
आतले सगळे रोड तुटलेले आहे. हे काय करतात? हे काय एका देशचा भाग नाही काय marathwada?
नाही.
मला तो खूप राग आहे.
नाही आहे. अ, याच्या विरुद्ध दिशा एक अशी आहे की कोकण आणि महाराष्ट्राचा जो किनारपट्टीचा भाग आहे, रोहा, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात आत्महत्याचं प्रमाण शून्य किंवा नाहीच आहे. तर याच्या मागेही काय लॉजिक असू शकतं?
नाही, तिथे पाणी आहे, तिथे पीक हे नाही, हे पारंपरिक दोन्ही पीक च्या मुळे आत्महत्या होत आहे.
अच्छा.
कापूस आणि सोया, तिथे काय असतं, आंबा असतात, खूप काय असतात, धान असतात, तिगऊ असतात, ते सगळे क्रॉप मध्ये जगू शकतो. इथे जगूच नाही शकत हा पीक,
नाही. याचा अर्थ की थोडक्यात आपली जी पारंपरिक पीक पद्धती आहे ही बदलायला हवी आणि त्याच्यासाठीचे तुमचे प्रयत्न चालूच आहेत.
पर्यायच नाही. हा पीक केली तो हाच येणार आहे. पिढी दर पिढी लोक एवढे त्रास मध्ये, एवढी गरिबीमध्ये, एवढी दरिद्रतामध्ये जीवत आहे आणि काय केला नाही तो असंच पुढे पण राहणार.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज कनेक्टच्या Sanvad Sarathi या पहिल्या पॉडकास्टमध्ये आपण आज भेटतो आहोत कृषिकुल gvt चे प्रणेते mayankgandhi sir यांना. मराठवाड्यात जलदूत म्हणून अशी त्यांची आता ओळख होते आहे. आपण आज त्यांच्याशी काही प्रश्नाच्या माध्यमातून कृषिकुल, त्याचं कार्य आणि एकूणच शेतकऱ्याच्या जीवनात होत असलेली प्रगती याबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
कृषिकुल आणि ग्लोबल parli हे जे कृषी म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवनात प्रगती किंवा विकासात्मक पाऊल टाकण्यासाठी आपण जो प्रयत्न सुरू केला त्याबद्दल काय सांगाल?
नाही, जेव्हा मी, मी एक आंतरराष्ट्रीय अर्बन प्लानर होतं आणि जेव्हा मी बाहेरच्या देशात होतो तेव्हा मला वाटलं की भारतसारखा एक पण देश नाही आणि भारतची गरिबीला कसं आपण दूर करू शकतो. खूप प्रयत्न केला मी.
महाराष्ट्राच्या माहिती अधिकार ड्राफ्ट केला, आणखी खूप काय रिफॉर्म्स केले, कानून केलं. नंतर गव्हर्नमेंटला प्रेशर करायच्यासाठी इंडिया अगेन्स्ट करप्शनचा एवढा मोठा मोहीम केला होता. त्यांना तिथे सक्सेस नाही भेटलं. तिथली गव्हर्नमेंटनी आपल्याला बेवकूफ बनवलं असं असं हात करून. तो असं वाटलं की देश तो आपला पण आहे ना, सिस्टममध्ये ते राहून नाही करू शकतो तर आपण सिस्टममध्ये जाऊया. तसं विचार करताना आम आदमी पार्टी स्टार्ट केली आणि खूप त्याच्यामध्ये सक्सेस भेटला. सत्तर मधून सडसष्ट सीट भेटली. पण त्यानंतर केजरीवालनी एक वेगळाच मार्ग घेतला. पॉलिटिक्स, पॉवर, सत्ता हा मार्ग मला आवडला नाही. ते मार्गसाठी आम्ही नाही गेलो होते. असं वाटलं की आपण राजकारण सोडून समाजसेवामध्ये पडूया. आणि ते मला स्पष्ट आहे की देश बदलायचा असेल तो शेतीमध्ये जे इन्कम आहे, इकॉनॉमी आहे, ते बदलायची गरज आहे. आणि त्यासाठी जे वर्स्ट एरिया आहे, म्हणजे marathwada हायेस्ट सुसाईड होत होते, त्याच्या वर्स्ट डिस्ट्रिक्ट म्हणतात beed आहे. बीडच्या तालुका parli एकदमच जास्तीत जास्त सुसाईड, गुंडागिर्दी, खून खराबी असं सगळं होतं. मला वाटलं इथे जाऊन मी काम केलं आणि परळीला बदलला तो देशला बदलू शकतो. हा विचार घेऊन मी परळीला आलेलो आहे.
ग्लोबल parli या संकल्पनेतून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठीचा हा जो आपला ग्लोबल parli किंवा globalvikastrust याबद्दल आता काय सांगाल?
नाही, मी एक अर्बन माणूस आहे, म्हणजे शहरी माणूस आहे. आणि जेव्हा मी इथे आलो तेव्हा मी एक पण गाव नाही पाहिलं होतं. एक लगान पिक्चर सोडलं तर एक पण गाव नाही पाहिलं होतं. मला मराठी येत नव्हतं, अजून पण बरोबर मराठी येत नाही. आणि गावकरी पेक्षा मी खूपच वेगळं होतं. मला मराठी नाही येत होता. माझी पिढी दर पिढी दर पिढी मी कोणी शेती नाही केली होती. पण माझी शेतीचा मुद्दाच नव्हता. माझा मुद्दा होता देशला बदलायचा. आणि मला हे वाटलं की शेतीची इन्कम वाढली तो भारतची अर्थव्यवस्था वाढणार, भारतची अर्थव्यवस्था वाढणार तो भारत एक सक्सेसफुल कंट्री होणार.
नाही, या
हा थॉट मला इथे घेऊन आला.
तुम्ही ग्लोबल विकास ट्रस्टच्या माध्यमातून या भागात जी पारंपरिक शेती होती त्या शेतीच्या ऐवजी फळबाग आणि नगदी पिकं या संदर्भात अग्रेसिव्ह आहात.
हे बघा, गरिबी marathwada काढायची आहे, आत्महत्या काढायची आहे. जे पारंपरिक पीक आहे कापूस, सोया, तुम्ही कॅल्क्युलेट करा, कापूस मध्ये पाच क्विंटल वर्षात निघतो, सात हजारचा भाव, पैतीस हजार रुपया उत्पादन आहे आणि चाळीस हजारचा खर्च आहे. सोया चार क्विंटल निघतो, चार हजारचा भाव, सोळा हजारचा उत्पादन आहे आणि वीस हजारचा खर्च आहे. कसं गरिबी जाणार? मी काय नवीन मॉड्यूल आणला, टेक्नॉलॉजी आणली, तो दोन क्विंटल आणखीन वाढणार, पण गरिबी जाणार का? तो खूप विचार केला, तो मला वाटलं गरिबी जायच्यासाठी आपल्याला तसं पीक घ्यायला पाहिजे जे कमीत कमी एक लाख रुपया एकरची वरची इन्कम करणार. आणि मला दिसलं की फळबागच एक ते मार्ग आहे. आणि मी स्टडी केला, ब्राझील स्टडी केला, चायना स्टडी केला, अमेरिका स्टडी केला की तिथे शेतकरीला इन्कम वाढवायच्यासाठी त्यांनी काय केलं होतं. आणि मला वाटलं की फळबाग लावलं तरी हे बदल होऊ शकतो. आता असं करता करताना आम्ही तीस हजार शेतकरी पर्यंत पोहोचले आहे, पाच हजार गाव गेलेले आहे. आणि जे क्रॉप आहे, पीक आहे, कापूस आणि सोयाला सोडून आम्ही सहा कोटी पन्नास लाख झाड लावलेले आहे. आता नक्की ठरलं होतं की एक लाख पेक्षा ज्यादा इन्कम असायला हवे, तो ते झाली की नाही हे बघायच्यासाठी आम्ही टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सला मॅन्डेट दिला, सांगितलं तुम्ही आमची आमचे सगळे शेतकरीला चेक करा, पूर्वी काय इन्कम होती आणि आम्ही आल्यानंतर काय झाली. तो आठ महिना त्यांचे अठ्ठावीस लोकांनी स्टडी केला आणि रिपोर्ट दिली की पूर्वी वर्षाची अडतीस हजार सातशे इन्कम होती, पण gvt आल्यानंतर दीड ते दोन वर्षात चार लाख पेक्षा थोडा कमी, तीन लाख नाईन्टी थ्री थाउजंड इन्कम झाली, म्हणजे दहा पट पेक्षा जास्त झाली. तो आम्हाला कळलं की हे जे पीक आहे पारंपरिक पीक, त्याला सोडून फळबाग मध्ये गेलं तो शेतकऱ्यांची एवढी पिढी दर पिढीची गरिबी आहे, एक वर्षात निघू शकतो. आता तुम्ही समजा पाच फूट बाय पाच फूटवर केळी लावली, सतराशे चाळीस केळी येते एकरात, काही मर झाला पंधराशे धरा, बावीस ते पंचवीस केजी पर झाड येतो, वीस धरा, तो किती झाले तीस टन. सरेराश दहा रुपयाचे इन्कम, तीन लाख रुपये एकरची इन्कम आहे. अनुदान एक लाख पंधरा हजार, चार लाख पंधरा हजार झालं, अस्सी हजारचा खर्च आहे, सव्वा तीन लाख रुपया. जे शेतकरी पारंपरिक पीकनी जास्त नुकसान मध्ये जातो त्याला तीन सव्वा तीन लाख रुपये एकरची इन्कम झाली.
तो गरिबी निघणार की नाही, जीवन बदलणार की नाही. तसंच पपायामध्ये, तसंच तुतीमध्ये. पण काय झालं की असं खर्चा तो करतोच ते तीस चाळीस हजार कापूससाठी, सोयासाठी. पण आम्ही एक एयू बँक करून बँक त्यांच्या बरोबर एग्रीमेंट केलेला आहे की आमच्या शेतकरीला शेती लावल्याच्या पूर्वीच तुम्ही तीन टप्प्यांनी पैसे द्या आणि चौदा महिना पैसे परत मागू नको. तो चौदा महिने शेत केळी पण येणार आणि विकून पण जाणार. जेव्हा पैसे आले तेव्हा बँकला परत द्या. तसं पपई आणि तुतीमध्ये पण आम्ही केलेलं आहे. अशी संधी महा इथले शेतकरीला, मराठवाड्याच्या शेतकरीला केव्हा भेटली नाही आणि कदाचित केव्हा भेटणार नाही. आणि ते बँक हा वर्षी तीनशे कोटी लावणार आहे शेतकरीला लोन द्यायच्यासाठी.
आत्ता मागच्या वर्षी अत्यल्प पाणी होतं त्याच्या आदल्या वर्षी, पण गेल्या वर्षी म्हणजे संपलेल्या पावसाळ्यात अत्यल्प पाणी ते प्रचंड महापूर या भागात आपण अनुभवला, पाहिला. तर यासाठीचे म्हणजे कमी पाणी आहे या दृष्टीनं तुम्ही श्वेतपत्रिकाही काढली होती की या भागात अत्यल्प पाणी आहे, त्या श्वेतपत्रिकेबद्दल काय सांगाल?
नाही, दुसऱ्या देशामध्ये काय असतं ना, काय असं आपत्ती आली निसर्गची, त्याला खूप स्टडी होते, का आली, परत येणार की नाही, सरकारला काय करायला पाहिजे, गावकरीला काय करायला पाहिजे. तसं काही स्टडीच नाही आहे देशामध्ये.
अच्छा,
तुम्हाला वाटलं की माझी जिम्मेदारी आहे ना, मला करायला पाहिजे. तो युनायटेड नेशन्सची एक बॉडी आहे ते, आणि इथे परभणी युनिव्हर्सिटी, आम्ही काय हायड्रोजिओलॉजिस्ट सगळे मिळून हा स्टडी केला की अशी परिस्थिती का आली, परत येणार की नाही, आणि आली तरी काय करायचे. आणि सरकारला पण आम्ही निवेदन दिलं की तुम्हाला हे सगळं करायला हवे, पण असं श्वेतपत्र सरकारलाच काढायला पाहिजे. ते त्यांच्या ड्युटी नाही करत म्हणजे मला हे सगळी त्रास घ्यायला लागला.
म्हणजे थोडक्यात सरकारचं मोठं काम श्वेतपत्रिकेद्वारे तुम्ही केलंय. तरी आता या श्वेतपत्रिकेच्या पूर्वी आपण जलसंधारण आणि भूजल पुनर्भरण आणि नद्याचं वृद्धीकरण, खोलीकरण किंवा भूगर्भात पाणी पोहोचायच्या काही योजनाबद्दल तुमची मोठी चर्चा होते, त्या नेमके काय आहेत?
नाही, हे एरिया एकदम सुखा आहे. म्हणजे काय म्हणतात की अस्सी पर्सेंट जे पाणी आहे ना ते समुद्रमध्ये पडतो.
बरोबर,
वीस पर्सेंट जे आहे ते जमीनवर पडतो आणि त्यांच्या पण पन्नास पर्सेंट परत समुद्रमध्ये जातो.
खरंय.
म्हणजे एक पण थेंब आपल्या गावामधून जायला नाही पाहिजे. आणि त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, कसं पाणीला साठवा साठा करायला पाहिजे. मी हमेशा म्हणतात, दौड़ती हुई नदी को चलना सिखाना है, चलती हुई नदी को रुकना सिखाना है और रुकी हुई नदी को जमीन के अंदर जाना सिखाना है.
खरंय.
तो तसं आम्ही खूप काय काम केलेलं आहे आणि एक रिचार्ज शाफ्ट नदीच्या मध्ये बनवलेलं आहे. ते एक पाऊसमध्ये दीड कोटी लिटर खाली एक्विफर मध्ये साठा करतो.
अच्छा.
आणि ते करताना आपलं पापनाशी नदी जिथे साडेपाचशे सहाशे फूटच्या वॉटर टेबल होता, आता तीस फूटवर आलेला आहे.
बरोबर.
सगळं हिरवं झालेलं आहे.
नाही.
तीन तीन वर्षात तीन तीन शेती होत आहे. तो एक असा अकल्पनीय बदलाव आलेला आहे पाणीच्या मध्ये.
अ, मधल्या काळात म्हणजे या चालू वर्षातच जानेवारी ते मार्च या काळात एकूणच marathwada आणि विदर्भाच्या काही भागात अ, सुमारे सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अ, मराठवाड्यात कमी पाणी आहे आणि विदर्भातही कमी पाणी आहे. पण याच्या या आत्महत्येमागचं नेमकं कारण तुमच्या मते काय असू शकतं?
मी काय बोलू तुम्हाला आवडणार नाही, पण मी बोलणार आहे. एवढी गरिबी, एवढा त्रास, एवढी अशी जिंदगीमध्ये मला प्रश्न हे नाही की एवढे लोकांनी आत्महत्या का केली, माझा प्रश्न आहे की अजून जास्त लोकांनी का नाही केली. असं दरिद्र, अशी वेदनामध्ये लोक जितात आणि कोणाला काय माहीतच नाही. सरकारमध्ये एअर कंडिशन रूम मध्ये बसलेला त्याला काय माहित मराठवाड्यामध्ये काय त्रास आहे. ते जेव्हा हमीभाव करतो त्याला कल्पना पण आहे की खरा खर्च काय आहे. त्याला हे पण नाही माहित की आपले एवढ्या मराठवाड्यामध्ये फिरून जावा, एक पण शेतकरीला हमीभाव भेटत नाही. एक तो हमीभाव पण खोटा आहे, खूप कमी आहे आणि हमीभाव भेटत पण नाही.
नाही.
हे बघा, आम्ही मुंबईमध्ये बसतात ना, पंधरा मिनिट लाईट नाही आली ना तो बुवा बोंब होऊन जातात. इथे आठ तास देतात, ते रात्री बारा वाजता.
रात्री उसाला पाणी
आतले सगळे रोड तुटलेले आहे.
नाही.
हे काय करतात? हे काय एका देशचा भाग नाही काय marathwada?
नाही.
मला तो खूप राग आहे.
नाही आहे. अ, याच्या विरुद्ध दिशा एक अशी आहे की कोकण आणि महाराष्ट्राचा जो किनारपट्टीचा भाग आहे, रोहा, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात आत्महत्याचं प्रमाण शून्य किंवा नाहीच आहे. तर याच्या मागेही काय लॉजिक असू शकतं?
तिथे पाणी आहे, तिथे पीक हे नाही, हे पारंपरिक दोन्ही पीक च्या मुळे आत्महत्या होत आहे.
अच्छा.
कापूस आणि सोया तिथे काय असतं, आंबा असतात, खूप काय असतात, धान असतात, तिगऊ असतात, ते सगळे क्रॉप मध्ये जगू शकतो. इथे जगूच नाही शकत हा क्रीप,
नाही. याचा अर्थ की थोडक्यात आपली जी पारंपरिक पीक पद्धती आहे ही बदलायला हवी आणि त्याच्यासाठीचे तुमचे प्रयत्न चालूच आहेत.
पर्यायच नाही. हा पीक केली तो हाच येणार आहे. पिढी दर पिढी लोक एवढे त्रास मध्ये, एवढी गरिबीमध्ये, एवढी दरिद्रतामध्ये जीवत आहे आणि काय केला नाही तो असंच पुढे पण राहणार.
कृषीविषयक शासकीय जे धोरण असतं, म्हणजे शासकीयच आहे त्यामुळं लोक त्याची टिंगल टवाळी करतात, उडवतात. मात्र कृषीविषयक शासनाचं धोरण आणि gvt याच्यातील जो मुख्य फरक आहे तो कसा सांगाल तुम्ही?
शासन शासन जे हिसाबने करतात, डुबुक डुबुक कसं करतात, काय करतात. आम्ही सगळे मिशन मोड मध्ये आहे, बदलायची मूड आहे. शासनला ना पगार घ्यायचा आहे तर कसं आठ तास पूर्ण होईल तसं करायचं आहे.
मयांक सरांबद्दल पूर्वी सांगितले जायचे की ते अर्बन प्लॅनर होते. आता जल आणि कृषी याबरोबरच ते या भागातील विकासाचे एक प्लॅनर, एक मॉडेल देशासमोर ठेवत आहेत. काय म्हणाल?
हे काय खूप मोठा सगळं गोष्ट आहे. मी माझे प्रयत्न पूर्ण करणार, देवाची माझ्यावर कृपा आहे आणि मराठवाड्याच्या शेतकरीसाठी लास्ट श्वास पर्यंत मी लढणार आहे.
globalvikastrust गाव पातळीवर शेतकरी आणि सामाजिक सुधार आणि शेतकऱ्याचं जीवन उंचावण्यासाठी नेमकं कसे प्रयत्न करतं?
मेन आहे त्यांची उत्पन्न वाढवायचे, बाकी त्याला शिक्षण देतो, स्वास्थ्याचं काम करतो, हे सगळं काम करू शकतो. पण इन्कम वाढली तो शेतकरीमध्ये ताकद आहे, ते शिक्षण पण बघणार आणि स्वास्थ्य पण बघणार. एकच चीजवर काम करायचे असेल ना तो इन्कम कसे वाढवायची, उत्पन्न कसं वाढवायचं. आणि माझा फोकस जे अर्जुनच्या ते त्याला ते माशाचे डोळं दिसत होता ना, मला तेच दिसत आहे की आपले शेतकरी भाऊ बहीणची इन्कम कशी वाढवायची.
माशाचा डोळा. तुमचं सुरुवात I A C, India against corruption, Anna Hazare, Arvindji Kejriwal आणि mayankgandhi या त्रिमूर्तींनी देशात एक नवी चळवळ उभी केली होती, इंडिया अगेन्स्ट करप्शन. या सगळ्यानंतर तुम्ही राजकारणातनं दूर झालात आणि आपण एक अप डाऊन या नावाचं पुस्तकही लिहिलं. तर हे एक मयांक गांधीमध्ये एक लेखकही आहे, तर या लेखकाबद्दल काय सांगाल?
नाही, लेखक बेखक काय नाही. आता काय झालं की गांधीजीच्या वेळात जेव्हा आंदोलन झालं होतं ना, हजारो पुस्तक लिहिली होती लोकांनी. हा पण एक इम्पॉर्टंट इतिहासचा अंग होता ना.
होय,
कोणी खरं लिहिलं नाही की हे काय झालं होतं इंडिया अगेन्स्ट करप्शन मध्ये आम आदमी पार्टी. तर मला वाटलं की माझी ही जबाबदारी आली याला.
बरोबर.
आणि लाखो करोडो लोकांनी विश्वास ठेवला होता.
हा आंदोलनवर, तिला एवढा सत्य तो जाण-, जाणायला लागणार ना की काय खरं झालं. जाते ते जपान पोहोच गए, चीन कसं झालं.
नाही. कारण मला वाटतं हा
तो त्यामुळे मी हा पुस्तक लिहिली होती. आता काय मा-, मी लेखक नाही, मला काय जास्त पुस्तक लिहायची गरज नाही, पण गरज असेल जीवनमध्ये केव्हा तो लिहिणार, पण मी माझ्यासाठी लिहित नाही.
हा एकूणच gvtचं कार्य सुमारे बारा ते पंधरा वर्षे या भागात होत आहे. तुम्ही सुरू केलेलं काम आणि आजची जी फलश्रुती आहे, आज लोकांमध्ये जो gvt बद्दलचा विश्वास वाटतो, त्यासाठी काय सांगाल?
नाही, मी दोन हजार सोळा मध्ये स्टार्ट केलं, आता नऊ वर्ष झाले
अच्छा.
आणि लोकांचा विश्वास आहे आणि त्याला मी रिस्पेक्ट करतो. पण जेवढा मोठा काम मला करायला होतं तेवढा मी केला नाही. मला असं वाटतं की खूप काय करायचं बाकी आहे आणि मी कटिबद्ध आहे, मी करणार इथे. आता मला ग्रीप येत आहे लोकांची, कळतं काय त्यांच्या जीवनचे प्रॉब्लेम आहे, त्यालाही माझ्यावर विश्वास आला आणि विश्वास आल्यानंतर आणखीन काय किती फास्ट करू शकतो, किती जास्त करू शकतो, त्याची नक्कीच मी काम करणार, प्रयत्न करणार. बाकी जे देव इच्छणार तसं होणार.
एक दोन दिवसात gvtच्या प्रांगणात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान येत आहेत आणि हा अतिशय मोठा असा शेतकरी कृषी मेळावा आहे. नेमकी कशी रूपरेषा आहे या कार्यक्रमाची?
हे बघा, बिनराजकीय एवढी मोठी किंवा मुवमेंट झाली आहे का? एवढी मोठी मीटिंग पण कुठे नाही झाली आहे.
नाही.
राजकीय असेल, पैसे दिले आणि लोक आले, ते एक वेगळाच विषय आहे.
बरोबर.
मी कृषी मंत्रीला ओळखतो, आम्ही खूप काम केलं होतं. जेव्हा कृषी कुल झालं तर ते बोललं मला यायचे आहेत बघायला, पण मला एक मोठी मीटिंग हवी आहे. मी बोलला पाऊस संपला की मी तुम्हाला बोलवतो. आता पाऊस संपलेला आहे, त्यांची इच्छा आहे चाळीस पन्नास हजार लोक असेल तरी मला यायला जमणार.
अच्छा.
तुम्ही आपले परळीच्या लोकांवर विश्वास ठेवून मी जबान दिली की तुमच्यासाठी तुम्ही म्हणतात तेवढे लोक येणार, जास्त येणार. तो परवा हा मीटिंग आहे, खूप मोठी मीटिंग आहे. मी आव्हान देतो तुम्हाला सगळ्यांना, माझी जबान खोटी करू नको. एवढी मोठी मीटिंग shirsalaमध्ये, parliमध्ये नाही झालेली आहे आणि हे लोकांची मीटिंग आहे, शेतकऱ्यांची मीटिंग आहे. इथे कुठे राजकारण नाही, कुठे स्वार्थ नाही, कुठे वोट नाही, कुठे नोट नाही, फक्त शेतकऱ्यांच्या जीवन बदलायची मीटिंग आहे. तुम्ही सगळे वा, नक्की या, मी तुमची वाट पाहतो.
एकूणच मराठवाड्यात अत्यल्प पाणी आहे. सर्वाधिक मोठा जो जलस्रोत आहे मराठवाड्यातला तो आहे नाथसागर पैठण. तर याच्यानंतर मात्र धाराशिव असेल, beed असेल, या भागात, जालन्या भागात अतिशय कमी पाणी आहे. या कमी पाण्यासाठी कृषी मंत्र्यांकडे काय म्हणाल आपण जलनियोजनाच्या संदर्भात?
आज कृषी मंत्रीचे सेक्रेटरी आले होते.
अच्छा.
त्याला मी सगळं विस्तार चांगलं, आम्ही पाणीच्या काय काम करत आहे. हा वर्षी आम्ही कमीत कमी अस्सी किलोमीटर नदी करणार आहे.
अच्छा.
आणि माझं एक स्वप्न आहे, माहित नाही खरं होणार की खोटा, ते देवचीच इच्छा होणार, पण parli ची सगळी नदी बारा महिना वाहणार तसं काय मी विचार करत आहे. आणि आमचं खूप डिस्कशन चालू आहे, जिओलॉजी, सायटोलॉजी सगळे बरोबर. काही वेगळं काही वर्ष लागणार, पण माझं स्वप्न आहे की असं झालं तर शेती पण होईल. हे जे पारंपरिक शेत बंद करून जे इन्कम वाढणार तसे शेत शेतामध्ये जा पीक लावले तर इन्कम पण वाढणार. जसं आपलं नांदेड आहे किंवा जळगाव आहे, रावेर आहे, बुऱ्हाणपूर आहे, हे सगळे पण गरीब होते ना, तो समृद्ध झाले. parli का समृद्ध नाही होणार?
येणाऱ्या काळात ग्लोबल वॉर्मिंग, बदलत असलेल्या भूगर्भीय परिस्थिती, म्हणजे जमिनीखालील पाणी किंवा वरचं पाणी, याच्यात आणि वातावरणाच्या बदलामुळे खूप बदल होतो आहे. तर या बदलाच्या बाबतीत काय सांगाल?
मला असं वाटतं की हे क्लायमेटची जे चॅलेंज आहे ना, त्याच्या एक खूप मोठा सोल्युशन आहे की खूप झाडं लावायची. आणि आपण सहा कोटी पन्नास लाख झाड लावलेले आहे. असं मी क्रेडिट नाही घेत, पण दोन हजार अठरा नंतर एक पण दुष्काळ इथं पडलं नाही.
बरोबर.
तो तर हे नाही म्हणतात की मी पण देवाची कुठे तो काय तो कृपा आहे ना. अतिवृष्टी झाली आणि नुकसान झाला ते खरं आहे, पण मला वाटतात की marathwada बदलणार आहे आणि बदलत पण आहे. आणि मला खूप आशा आहे की जे काम हातात घेतलेलं आहे ते पूर्ण करूया.
असा एक शेवटचा आणि अंतिम प्रश्न आहे की केंद्रीय कृषी मंत्री उद्या आपल्या कृषी कुलला भेट देत आहेत, तर एकूणच या भागातील शेतकऱ्यांसाठी आपण कृषी मंत्र्यांकडे नेमकं काय मागणार?
याला याच्या उत्तर पाहिजे ना, ते ते मीटिंग मध्ये या. मी खूप स्ट्रॉंगली मांडणार आहे आपला मुद्दे आणि माझी डिमांड्स पण रेडी आहे. पण तुम्ही आता ऐकलं तर तुम्ही मीटिंग मध्ये नाही येणार. तुम्ही सगळे मीटिंग मध्ये या आणि ऐका मी काय मागतो आणि मंत्रीजी काय देतो.
नाही नाही
पण marathwadaचा विकास होणार हा नक्की आहे.
चालेल. अ, हे होते कृषी कुलचे संस्थापक अध्यक्ष Mayank gandhi. अ, शेतकऱ्यांसाठी अतिशय तळमळीनं त्यांनी आपले विचार इथं व्यक्त केले. Sanvad Sarathi या महाराष्ट्र न्यूज कनेक्टच्या पहिल्या पॉडकास्टमध्ये अ, मी त्यांचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.